नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक वाईट बातमी समोर आलेली असून या बातमीमुळे संपूर्ण मनोरंजन विश्वात शोकाची लहर पसरलेली आहे. चला तर पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्यार कोई खेल नहीं, माचिस, ओ डार्लिंग ये है इंडिया, डेढ़ इश्किया, राजा भैया, शूट आउट अँड लोखंडवाला यासारख्या प्रसिद्ध चित्रपटात उत्तम अभिनय करणारा प्रसिद्ध अभिनेता ravi gossain यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांच्या आईचे दुःखद निधन झालेले असून अभिनेते ravi gossain यांनी स्वतः सोशल मीडियावर ही बातमी चाहत्यांसोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे ravi gossain यांच्या चाहत्यांना फारच मोठा धक्का बसलेला आहे. अभिनेत्याने ही बातमी शेअर करत एक भावूक पोस्ट शेअर केलेली आहे. आपल्या आईच्या आठवणीला त्यांनी उजाळा दिला. मात्र ravi gossain यांची भावूक पोस्ट पाहून त्यांच्या चाहत्यांच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत व या पोस्टवर चाहत्यांनी दुःख व्यक्त करत ravi gossain यांच्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ravi gossain यांच्या आई यांना भावपूर्ण श्रद्धांजली.